वन विभागाच्या वसई गोखिवरे रेंज नाका वाघराळ बीट परिमंडळ कार्यालयातील वनपाल आणि वनरक्षक या दोन कर्मचाऱ्यांना एक लाख तीस हजाराची लाच प्रकरणी पालघर लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने अटक केली आहे. गुरुवारी रात्रीच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. पस्तीस वर्षीय वनरक्षक पन्नलाल बेलदार आणि पंचेचाळीस वर्षीय वनपाल पंकज सनेर अशी अटक करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची नावे आहेत. तक्रारदार यांच्या मालकीची मुंबई अहमदाबाद महामार्गावर समांतर चाळ आहे. सदर चाळीतील खोल्यांना महामार्गाच्या विरुद्ध बाजूने दरवाजे आहेत. तक्रारदार यांनी या चाळीतील खोल्यांना येण्या जाण्याच्या सोयीसाठी महामार्गाच्या दिशेने दरवाजा काढण्याचे काम सुरू केले होते. यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तक्रारदाराला कार्यालयात बोलावून महामार्गाची बाजू ही वन विभागाची हद्द असून त्या बाजूला दरवाजे काढले असल्याने त्यांना वन कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल अशी धमकी दिली होती. त्यावेळी तक्रारदाराने कारवाई न करण्याची विनंती केली. त्यानंतर वन कर्मचाऱ्यांनी प्रत्येक खोलीमागे ऐंशी हजार रुपये अशी तीन खोल्यांसाठी लाचेची मागणी केली होती. कारवाई टाळण्यासाठी तक्रारदाराने रकमेपैकी नव्वद हजार रुपये सोळा सप्टेंबरला दिले. उर्वरित पैशांसाठी पंचवीस सप्टेंबरपर्यंत मुदत मागितली होती. मात्र वन कर्मचाऱ्यांनी पैशांसाठी तगादा लावल्याने तक्रारदाराने पालघरच्या लाचलुचपत विभागात तक्रार केली. या तक्रारीनंतर लाचलुचपत विभागाने गोखिवरेच्या रेंज नाका येथील वन विभागाच्या कार्यालयात सापळा रचून वनरक्षक पन्नलाल याला चाळीस हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. त्यानंतर वनपाल पंकज सनेर यालाही अटक केली आहे. पडताळणीनंतर दोघांनी नव्वद हजार रुपये स्वीकारले असून उर्वरित रक्कम तडजोडीअंती एक लाख तीस हजार रुपयांची मागणी केल्याचे स्पष्ट झाले असल्याची माहिती पालघर लाचलुचपत प्रतिबंध विभागाने पोलीस उपअधीक्षक हर्षल चव्हाण यांना सांगितले आहे. या प्रकरणी वालीव पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.